उत्कृष्ट आई, जोडी,
जोडी.
सून, नायिका म्हणून, भावंड आणि मुलगी.
क्या बात है! मस्त.
खलनायिका तेव्हाच होऊ शकते जेव्हा बाजूला इतक्या छान नायिका आहेत.
नाही काय?
सर्वोत्कृष्ट नायिका आणि सर्वोत्कृष्ट आई आणि भावंड.
भावंड.
आई तर ही बेस्टच आहे, तर मी इथेच डिक्लेअर करते.
आपल्या टीमला जेव्हा कोणतं तरी नॉमिनेशन मिळतं, ती उत्सुकता आणि ती एक्साइटमेंट वेगळीच होती.
हे फक्त एक मज्जा मस्ती करायची एक निमित्त आहे असं मला.
अगदी चर्चा सगळ्यांमध्येच होती आणि मी आणि महिमा तरी आम्ही लास्ट मोमेंटवरच होतो. <laughs> म्हणजे हे जे काही तुम्ही बघू शकता हे इकडे येणार होतं, पण आपण खेळतो ना गोष्टींशी, सो I was like की ओके this looks here.
Tula Japnar aahe असं म्हणत भरपूर नॉमिनेशन घेऊन दोघं जण बाहेर आलेत. हॅलो मीरा आणि अथर्व माझ्या बरोबर.
हाय.
किती नॉमिनेशन्स आहेत आधी मला जरा सांगा पटापटा.
मला 6 आहेत.
बाप रे, दाखव मला, सांग कोणकोणते आहेत.
सर्वोत्कृष्ट आई,
आई.
जोडी, सून, नायिका म्हणून, भावंड आणि मुलगी.
जोडी.
क्या बात है, मस्त आहे यार. मालिका इतकी छान चालू आहे आता आणि 6 नॉमिनेशन्स घेऊन आले. किती नॉमिनेशन्स आहेत?
4-5च्या घरात आहेत. सेम आहे.
तुझे कुठे आहेत पण award?
Medals जरा मी व्हॅनिटीमध्ये सोडून आलो आहे.
अच्छा, ओके. पण मला सांगा की कसं वाटतंय आता एवढे नॉमिनेशन्स आहेत, रेड कार्पेट, आज सगळे एकत्र आलाय, अख्खा झीचा परिवार, आज छान गेम खेळून आलाय तुम्ही. आत्ता कसा आहे हा माहोल सगळा?
मज्जा आहे, म्हणजे खूप वेळ शूट करून सुद्धा आम्ही एनर्जेटिक आहोत, कुठेच बोरिंग वाटलं नाही आणि बेसिकच आम्ही एन्जॉय करत होतो आणि एक उत्सुकता असते की नॉमिनेशन कोणाला मिळेल, सो ती उत्सुकता ऑब्व्हियसली होतीच आणि आपल्या टीमला जेव्हा कोणतं तरी नॉमिनेशन मिळतं, ती उत्सुकता आणि ती एक्साइटमेंट वेगळीच होती. सो या मज्जा आली, आम्ही खूप एन्जॉय केलं.
वा, किती नॉमिनेशन्स घेऊन आली आहेस?
मी एकच ज्या कॅटेगरी मध्ये मी आहे, सर्वोत्कृष्ट खलनायिका, तिचं नॉमिनेशन मला मिळालेलं आहे आणि खूप आनंद होतोय आणि मस्त वाटतं, छान वाटतंय.
हा, खलनायकाचं एकच दिलं की काम होतं ना, एवढं भारी असतं.
पण आमच्याकडे दोन आहेत, आमच्याकडे दोन विलन्स आहेत.
हा,
एक तर जी मंजिरी आहे आणि मी आहे, आणि त्यामुळे ये ना, आणि अगदीच माझ्या म्हणजे खलनायिका तेव्हाच होऊ शकते जेव्हा बाजूला इतक्या छान नायिका आहेत.
ये ये. हा, नाही काय.
त्यामुळे माझ्या ॲम्बिशनला जे काही एक फ्यूल मिळतं या दोघींमुळे मिळतं. सो या, thank you.
Pratiksha, nominations वगैरे आहेत भूताला?
हो. सर्वोत्कृष्ट नायिका आणि सर्वोत्कृष्ट आई आणि भावंड.
भावंड.
आई तर ही बेस्टच आहे, तर मी इथेच डिक्लेअर करते.
हा, आपण यालाच विचारू, कोणाला नायिकेचं मिळेल दोघींमध्ये?
नायिकेचं फ्रँकली मला असं वाटतं की सगळे तेवढी नाही, ओके सोड ना.
हा,
फ्रँकली मला असं वाटतं की सगळे तेवढी मेहनत घेऊन एफर्ट्स टाकून इकडे पोहोचतात. हे नॉमिनेशन एक निमित्त असतं एकमेकांना भेटायचं आणि मग आम्ही जेवढी मेहनत घेतो, जेवढे एफर्ट्स टाकतो, त्याचं एक एक्नॉलेजमेंट म्हणून सगळेच छान काम करतात. सगळे नायक, सगळी नायिका, सगळी खलनायिका, सगळे शोवाले, सगळे एकत्र एकूणच एक सेम लेवलवर काम करतात. हे फक्त एक मज्जा मस्ती करायची एक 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 निमित्त आहे असं मला.
ओके. बरं, मला सांगा, जेव्हा कळलं नॉमिनेशन पार्टीसाठी अशी अशी थीम आहे, किती चर्चा झाली गर्ल्स गँगमध्ये?
अरे खूप, बापरे खूप. पण म्हणजे मला आमचे रूम्स थोडे वेगळे आहेत, पण अगदी चर्चा सगळ्यांमध्येच होती आणि मी आणि महिमा तरी आम्ही लास्ट मोमेंटवरच होतो. <laughs> But again it has turned out well. म्हणजे माझी ज्वेलरी काय ते सगळं फिक्सच होत नव्हतं. म्हणजे हे जे काय तुम्ही बघू शकता हे इकडे येणार होतं, पण आपण खेळतो ना गोष्टींशी, सो I was like की okay this looks here better, मग ते असं झालं. त्यामुळे सब कुछ मस्त जुगाड बट नाईसली.
क्या बात आहे. प्रतीक्षा, तुझ्या आउटफिट बद्दल?
हे ते सगळं ही म्हणते असं जेव्हापासून कळलं त्या दिवशीपासून चर्चा खूप सुरू होती, पण काय करायचं काय घालायचं हे आयत्या वेळेला सगळं ठरवलेलं आहे की आहे तेच वापरायचं आहे की नवीन शॉपिंग करायची आहे आणि हे घडलंय.
चर्चाच सुरू आहे. पार्लरवालीला फोनाफोनी वगैरे सगळं म्हणजे सुरूच आहे. पण it's a fun process, it's nice. आणि काहीतरी नेहमीच्या लुकपेक्षा काहीतरी वेगळं आणि आपल्या पद्धतीचं काहीतरी करायला मिळतं, ह्यातच जास्त मजा आहे.
मला वाटतं मीराला सगळे पहिल्यांदाच असे बघणार आहेत ना?
हो, खरं तर सगळ्या इव्हेंट्सना मला मीरा म्हणून पाठवतात आणि मला लेन्स पण वेअर करावे लागतात. आज मी माझे खरे आईज फ्लॉन्ट करते, सो मला त्याच्यात वेगळाच आनंद आहे.
आणि आज ती खूप गोड दिसते, म्हणजे छान दिसते, कर्ल्स आणि सगळं छान दिसते, गोड दिसते.
गोड दिसते, ते नेहमीच गोड दिसते. पण आणि तुम्ही असं थोडं राखीव पण ठेवलं असेल ना, आता झी अवॉर्ड्स पण आहेत पुढे, तर थोडंसं ड्रेस राखीव ठेवलं असेल.
बघ आता त्याची पण मी सांगेन, त्याची पण चर्चा सुरूच आहे, चर्चा सुरू आहे, ते अंमलात येईल.
फक्त चर्चा सुरू आहे.
Okay okay girls, thank you, thank you so much. भरपूर नॉमिनेशन्स मिळाले आहेत, भरपूर अवॉर्ड्स घेऊन या. ऑल the best आणि thank you.